नमस्कार रसिकांनो, मी जगदीश खांदेवाले Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज मी आपल्यासमोर माझी अजातशत्रू बॉस ही कथा सादर करणार आहे. चला तर ऐकूया. कॉलेजमध्ये कॅम्पस इंटरव्ह्यू झाले तेव्हाच समीरची आगम ऑटोकरता निवड झाली होती. सुरुवातीलाच इतक्या प्रसिद्ध आणि चांगल्या कंपनीत निवड झाल्याने तो आनंदात होता. 6 महिने प्रोबेशनमध्ये वेगवेगळ्या विभागात अनुभव घेतल्यावर उमेदवाराचा कल बघून, त्याच्या कामाचा रिपोर्ट बघून नंतर कायम केलं जात असे. काम समाधानकारक असल्यास ठीक, नाहीतर घरी पाठवण्यात येत असे. अशी साधी, सोपी आणि सुटसुटीत पद्धत होती. पहिल्या दिवशी त्याला मशीन शॉपमध्ये RT सरांना रिपोर्ट करायला सांगण्यात आलं. त्याप्रमाणे तो त्यांना भेटला आणि आपलं लेटर त्यांनी दिलं. RT sir म्हणजे एक 50चे साधारण उंचीचे, गोरेपान, किंचित स्थूल, थोडे केस विरळ होत असलेले हसतमुख व्यक्तिमत्व होतं. त्यांनी समीरचं मनापासून स्वागत केलं. आपल्या सहकाऱ्यांशी, कामगारांशी ओळख करून दिली. आणि हो, त्यांचं बोलणं पण इतकं मृदू आणि हळूवार आवाजात होतं की जरा लक्ष देऊनच ऐकायला लागायचं. समीर, तुला पाहिजे त्या विभागात पाहिजे तेवढे दिवस तू काम करू शकतोस, त्यांनी पहिल्याच दिवशी सांगितलं. आपलं प्रमुख काम मेंटेनन्सला लागणारं पार्ट बनवून देणं आणि कोणत्याही परिस्थितीत प्रोडक्शन लाईन बंद पडणार नाही ही आपली प्रायोरिटी. तसं पाहिलं तर शॉप फ्लोअर म्हणजे काही समीरला नवीन नव्हतं, कारण त्याच्या मामाचं वर्कशॉप होतं आणि तिथे तो बरेचदा काम पण करायचा. तसं कॉलेजमध्ये मशीन शॉपशी बराच संबंध होताच, तरी पण थिअरी आणि प्रॅक्टिकलमधला खरा फरक त्याला इथे प्रत्यक्ष काम करायला लागल्यावर कळला. त्याचे सहकारी त्यांच्या कामात तर वाकबगार होतेच, पण त्यांना अर्जन्सीची जाणीव होती.
8-10 दिवसातच समीर शॉपमध्ये चांगला रुळला. सहकाऱ्यांशी पण त्याचे चांगले सूर जुळले. मनमोकळा स्वभाव असल्याने त्याचं सर्वांशीच पटत असं. RT sir पण त्याला हळूहळू महत्त्वाची कामं द्यायला लागले होते. त्यांच्या बाबतीत एक गोष्ट समीरच्या लक्षात आली होती, ती म्हणजे त्यांची विलक्षण स्मरणशक्ती. बसल्या जागी, सॉरी, ते बसत नसतच, सतत या सेक्शनमधून त्या सेक्शनमध्ये फिरत असत. कोणता जॉब कुठपर्यंत झाला आहे आणि केव्हा पूर्ण होईल याचा आढावा घेत असत. कोणत्या जॉबला कोणतं मटेरियल लागेल, ते स्टोअरमध्ये आहे की नाही, आपल्याकडे आहे की नाही, नसलं तर कुठून मिळेल याची त्यांना अचूक माहिती असे. नुसतं ड्रॉइंग बघितल्यावर त्यांना हा जॉब कोणत्या मशीनवर कुठे बसणार याची कल्पना येत असे. याचं प्रत्यंतर त्यांनी बरेचदा दिलं होतं. एकदा रात्री 3च्या दरम्यान एक मशीन ब्रेकडाऊन झाली. तिला लागणारा पार्ट स्टोअरमध्ये नव्हता, म्हणून मशीन शॉपमध्ये तो जॉब करायला सांगितला. जॉब जरा वेळखाऊ होता म्हणून रात्रीच्या सुपरवायझरनी आरटींना फोन केला. तर त्यांनी फोनवरच सांगितलं की हा जॉब स्टोअरमध्ये आहे, पण त्यांनी सगळीकडे चेक केला आहे सर, त्यांना नाही मिळाला. सुपरवायझरनी सांगितलं. ज्यांनी चेक केलं त्याला फोन दे, RT म्हणाले. त्या माणसाने फोन घेतला आणि RTंनी त्याला सुनावलं, स्टोअरमध्ये 3 नंबरच्या रॅकमध्ये B11 लोकेशनवर तुमचे एक नाही 3 जॉब पडले आहेत. अहो सर, मी स्वतः तिथे चेक केलं आहे, तिथे काही नाही आहे, तुम्ही नीट बघितलं नाही. तिथेच एक कॉपरचा मोठा ब्लॉक आहे, त्याच्या मागे हे 3 जॉब पडलेले आहेत, परत नीट बघा आणि मिळाल्यावर मला फोन करा, RT म्हणाले. बघूया तरी म्हणत सुपरवायझर आणि तो माणूस परत स्टोअरला गेले. त्यांनी चेक केलं आणि ते जॉब चक्क मिळाले. तसेही RT सतत कामाच्याच विचारात असत. एक वर्कोहोलिकच माणूस होता म्हणा ना. त्यामुळे त्यांची जातेवेळी पण बरेचदा बस चुकायची. बरेचदा ते ते डबा पण खायचं विसरत. मग काय, समीरला डबल जेवण करावं लागत असे. अगदी दोषच म्हणायचा तर एकच म्हणता येईल, त्यांना कोणालाही नाही म्हणणं जमत नसे.
त्यामुळे ते जरी अजातशत्रू असले तरी संबंध नसलेली कामं लोकांना करावी लागत आणि लोक वैतागत. पण आरटीवरच्या लोभामुळे पुरकरत का होईना करत. आरटींना पण याची जाणीव होती, पण नाही म्हणणं त्यांच्या स्वभावातच नव्हतं. अचानक समीरला हा फुगा फोडायची संधी मिळाली. झालं असं की एका आठवड्यात सेकंड शिफ्टला जो अधिकारी होता त्याला काहीतरी प्रॉब्लेम आला आणि त्याने सांगितलं की मी एक आठवडा काही येऊ शकत नाही. इतरांनाही काही ना काही प्रॉब्लेम असल्याने सेकंड शिफ्टला ते येऊ शकत नव्हते. मग आरटींनी समीरला विचारलं, कारण एव्हाना समीरला शॉपची बऱ्यापैकी माहिती झाली होती आणि समीरला तर काय तशी काही हरकत नव्हतीच. तसंही मी 5 वाजेपर्यंत असेलच आणि नंतर पण काही प्रॉब्लेम आला तर मला फोन कर, आरटी म्हणाले. अहो सर, तुम्ही काही काळजी करू नका, मी बघतो सगळं, आलाच प्रॉब्लेम करेन फोन तुम्हाला, समीरने थाटात सांगितलं. आगम ऑटोमध्ये एक छान प्रथा होती. सेकंड शिफ्टला जो सर्वात ज्युनियर इंजिनियर असायचा त्याला हेड ऑफ डिपार्टमेंटला 6-6:30च्या सुमारास कंपनीच्या कारने घरी सोडायची जबाबदारी देण्यात येत असे. सिनियर मोस्ट आणि ज्युनियर मोस्ट यांची एक प्रकारे इंटरॅक्शन व्हावी असा हेतू होता. त्याप्रमाणे ती जबाबदारी या आठवड्यात समीरकडे होती. समीरने सुरुवातीच्या 1-2 दिवसातच काम समजून घेतलं, वाटप करायला त्याला जमायला लागलं. तशी काही आवश्यकता नव्हती, कारण कामगार सगळेच मॅच्युअर्ड होते आणि त्यांना अर्जन्सीची चांगलीच समज होती. नंतर तो 6:00च्या दरम्यान हेड ऑफ डिपार्टमेंटला राजन कर्णिक यांना घरी सोडायला जात असे. कर्णिक साहेब तसे छानपैकी अघळपघळ गप्पा मारणारे होते. एक दिवस तर त्यांनी समीरला 7 वाजेपर्यंत सोडलंच नाही. 7:30 वाजता कार परत करून समीर जेव्हा सेक्शनला आला तेव्हा 10 मिनिटातच फोन वाजला आणि समीरनेच उचलला. हॅलो मशीन शॉप, मी समीर देशमुख बोलतो आहे. मी ट्रान्समिशनमधून पाटील बोलत आहे. RT sir आहेत का? नाही, ते जनरलला होते, घरी गेलेत.
बरं, मग सेकंडला कोण बघतं? मीच बघतो. समीर, माझा एक माणूस आत्ता तुझ्याकडे येईल, तो जॉब जरा अर्जंट आहे आणि इथे गिअरबॉक्स नंबर 13 मशीन ब्रेकडाऊन झाली आहे आणि लाईन बंद पडलेली आहे. ठीक आहे, मी बघतो, असं म्हणून समीरने फोन ठेवला. तेवढ्यात पाटलाचा गडी आलाच. त्यांनी समीरला ड्रॉइंग दिलं आणि विचारलं, घ्यायला केव्हा येऊ? समीरने ड्रॉइंग नीट बघितलं, साधी स्पिंडल होती. उद्या या, समीर शांतपणे म्हणाला. मला साहेबांनी 2 तासात पाहिजे म्हणून सांगितले, मी त्यांना काय सांगू? एव्हाना 2-3 कामगार काय होतं आहे हे बघायला आले होतं. हे नवीन पिल्लू काम बदलायला लावतं का अजून काही नवीन आयडिया काढतं हे पण बघायची त्यांची इच्छा होतीच. त्यांना सांगा मी समीर देशमुख उद्या स्पिंडल मिळेल असं म्हणत आहे. अधिक वाद न घालता त्या माणसांनी पाटील साहेबांना फोन लावला आणि समीर काय म्हणतोय ते सांगितलं. त्यांनी समीरला फोन द्यायला सांगितलं. अरे समीर, ते लाईन बंद आहे, स्वतः कर्णिक साहेब उभे आहेत, तुला कळत नाही का? मग कर्णिक साहेबांनाच फोन द्या ना, मी बोलतो त्यांच्याशी. समीर शांतपणे म्हणाला. ते काही तुझ्यासारख्या ज्युनियरशी बोलायला रिकामे नाहीत. तू 2 तासात स्पिंडल देणार आहे की नाही एवढंच सांग. नाही, आता तर या ड्रॉइंगवर कर्णिक साहेबांची सही असल्याशिवाय मी काहीही करणार नाही. समीर, हे तुला फार महाग पडेल. मैं सस्ते महंगे की कभी परवा नहीं करता, सचिन ठामपणे म्हणाला. अमिताभ बच्चनचा डायलॉग, त्याचा आवडता नट. आणि समीरने फोन ठेवला. हे संभाषण ऐकणाऱ्यात मामा म्हणून एक सिनियर वर्कर होतं. तो हळू पुढे आला आणि समीरला म्हणाला, समीर, मला वाटतं तू उगीच आता हे प्रकरण वाढवू नको. तो RT सरांना सांगून आपल्याला हे करायला लावेलच. समीर काही बोलणार तेवढ्यात फोन वाजलाच. फोनवर RT सरच होते. त्यांनी सरळच विचारलं, समीर, त्या पाटील साहेबांचा स्पिंडल तू का करत नाही आहे? सर, पाटील साहेब खोटं बोलत आहेत. एक तर GB 13 machine obsolete म्हणून आजच डिक्लेअर झालेली आहे. कर्णिक साहेबांनी तशी ऑर्डर माझ्यासमोरच दिली. दुसरं म्हणजे ते म्हणत होते की कर्णिक साहेब त्यांच्या बाजूला उभे आहेत.
पण कर्णिक साहेबांना तर मी घरी सोडून आलो होतो. आणि तिसरं म्हणजे अशी खोटी अर्जन्सी जर आज आपण पूर्ण केली तर एखाद्या वेळेला खरी अर्जन्सी बाजूलाच राहील ना, त्याचं काय? त्याला थांबवत RT sir मनापासून म्हणाले, खरंच समीर, असं ठणकावून बोलावं असं मला पण बरेचदा वाटायचं रे, पण कोणाशी कशाला वाकडेपणा घ्या म्हणून मी गप्प बसायचो. त्याचा परिणाम असा व्हायचा की नको असलेली कामं माझ्या गळ्यात पडायची. त्याचा माझ्या लोकांना किती त्रास होत असेल याची मला जाणीव होती. पण सगळेजण मला अजातशत्रू म्हणायचे, मी त्याच आनंदात राहायचो. पण आता तू बरोबर केलेस, मी बघतो उद्या काय करायचं ते. दुसऱ्या दिवशी पाटील साहेबांची तर काही तक्रार नव्हतीच, पण RT सरांनीच समीरला बरोबर घेऊन कर्णिक सरांची भेट घेतली. कर्णिक यांनी सर्व ऐकून घेतलं, पाटील साहेबांना बोलवलं आणि खातरजमा करून घेतली आणि त्यांना सांगितलं की तुमच्यासारख्या सिनियर माणसाने असं वागायला नव्हतं पाहिजे. आणि त्याचबरोबर एक सर्क्युलर ताबडतोब काढलं, ज्यात दिलं होतं की मशीन शॉपमध्ये याच्यापुढे कोणताही अर्जंट जॉब करायचा असल्यास त्यावर हेड ऑफ डिपार्टमेंटची सही आणि शिक्का नसेल तर तो जॉब मशीन शॉप करणार नाही. त्यांनी RT Patil साहेब आणि समीर यांना एकमेकाशी हात मिळवायला सांगितलं आणि विषय संपवला. मीटिंग संपवून समीर जात असताना कर्णिक सरांचा मिश्किल स्वभाव उफाळून आला. ते समीरला म्हणाले, अरे समीर, तो सस्ता महंगासारखा डायलॉग एखादा आम्हाला पण ऐकव ना. समीर मागे वळून म्हणाला, कभी कभी छोटी चीजें भी बडा काम कर जाती है. <laughs> धन्यवाद. तर मित्र हो, ही होती अजातशत्रू बॉस ही कथा. ही कथा आपल्याला आवडली असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट जरूर करा आणि Oviraj चॅनेल अजून सबस्क्राईब केलं नसल्यास कृपया सबस्क्राईब करा, मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. धन्यवाद.